नमस्कार मित्रांनो, आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. प्रेम हा एक असा शब्द आहे जो उच्चारला की मन शांत होतं, हृदय उबदार होतं आणि तुमच्या आयुष्याला एक वेगळाच अर्थ मिळतो. प्रेमामध्ये आयुष्य घडवण्याची आणि मोडण्याची दोन्ही ताकद असते. प्रेम म्हणजे फक्त मला तू आवडतेस एवढेच नाही. प्रेम म्हणजे साथ, समजूत, विश्वास आणि शब्दांशिवाय एकमेकांना समजून घेण्याची कला. जेव्हा दुसऱ्यांच्या आनंदात तुमचा आनंद असतो तेव्हा तेच खरे प्रेम असते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रेमाचे सुंदर सुविचार ऐकणार आहोत. प्रेम नेहमी मोठं असायला लागत नाही. लहान लहान काळजीतही खूप सारं प्रेम दडलेलं असतं. प्रेम म्हणजे एकमेकांना सोडून देणं नाही, तर जीवनभर साथ देण्याची हिंमत असणं. प्रेम कधीच परफेक्ट नसतं, ते दोन अपूर्ण माणसांनी सुंदर बनवलं जातं. नातं जपायला वेळ लागतो, पण नातं मोडायला एक क्षणही पुरतो. म्हणून प्रेमाची काळजी घ्या. दूर असलो तरी मनाने जवळ असणं यालाच खरं प्रेम म्हणतात. ज्याच्याकडे मन शांत होतं तेच नातं जपण्यासारखं असतं, त्यालाच प्रेम म्हणतात. राग, दुःख, हट्ट हे सगळं त्या व्यक्तीवरच करतो ज्याच्यावर आपण सर्वात जास्त प्रेम करतो. एखाद्याला मिळवणं म्हणजेच प्रेम नाही, तर मिळवलेलं नातं मनापासून जपणं, सांभाळणे हेच खरे प्रेम असते. एखाद्याला हसू आणण्यासाठी जेव्हा आपण आपल्या मनाला मोडतो, आपला राग बाजूला ठेवतो, तेव्हा प्रेम जास्त सुंदर होते. जेव्हा एखादी व्यक्ती तुम्हाला तुमच्यापेक्षा जास्त समजून घेते तेव्हा असं समजा तिथे प्रेम जन्माला आलं आहे.
प्रेम म्हणजे फक्त मी तुझ्यावर प्रेम करतो एवढंच नाही. प्रेम म्हणजे विश्वास, साथ, माफी आणि एकमेकांसाठी जिवंत राहण्याची ताकद. प्रेमाने आयुष्य सुंदर होतं आणि प्रेमानेच मन शांत होतं. प्रेम हा शब्द नाही, ती एक अनुभूती आहे. एक अशी भावना जी आयुष्यातील सर्व दुःख आणि आनंद घेऊन जाते. आजचे सुविचार तुमच्या मनाला स्पर्श झाले असतील तर हे प्रेम जपा, जपायला वेळ द्या, कारण प्रेम कधीच मागत नाही. ते फक्त हळूच सांगणार, मला जपा. प्रेम असताना आयुष्य सुंदर होतं आणि प्रेम हरवलं की मन रिकामं होतं. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा व पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.